सर्वांना नमस्कार. 23 नोव्हेंबर 2025ला झालेल्या महा टीईटीचा रिझल्ट दिनांक 3 फेब्रुवारी 2026ला जाहीर करण्यात आलेला आहे. यानुसार पहा, TET paper 1मधील एक प्रश्न त्यांनी रद्द केलेला आहे आणि 149पैकी आता जनरल कॅटेगरीसाठी 60% गुण हवे, तर इतर कॅटेगरीसाठी 55% गुण हवेत. तर पहा, पेपर 1साठी काय आहे की 89 जर गुण मिळाले तर जनरल कॅटेगरीसाठी उमेदवार काय आहेत? पात्र आहेत. आणि जर का 82 गुण मिळाले तर इतर कॅटेगरीसाठी ते TET पात्र ठरणार आहेत. हे TET paper 1साठीचं आहे. तर प्रसिद्धीपत्रक होतं पहा की जे 2 फेब्रुवारीला प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं. त्यानुसार सांगितलेलं आहे की अंतरिम निकाल जो आहे तो 16 जानेवारीला जाहीर करण्यात आलेला होता आणि त्यावर हरकती मागवण्यात आलेला होता, त्रुटी आक्षेप मागवण्यात आलेले होते आणि त्या काही काळ मुदत देण्यात आलेली होती. म्हणजे 21 जानेवारी 2026ला सायंकाळी 6पर्यंत आपले आक्षेप नोंदवायचे होते. त्यानुसार प्राप्त हरकतीनुसार पेपर 1मधील संच एमधील 147 नंबरचा प्रश्न, संच बीमधील 142 नंबरचा प्रश्न, संच सीमधील 137 नंबरचा प्रश्न आणि संच डीमधील 132 नंबरचा प्रश्न असा हा एकूण एक प्रश्न काय करण्यात आलेला आहे? रद्द करण्यात आलेला आहे. असं शुद्धीपत्रक 2 फेब्रुवारीला प्रसिद्ध करण्यात आलं आणि 3 फेब्रुवारीला अंतिम निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर पहा, हा अंतिम निकालाचा घोषवारा आहे की किती परीक्षार्थींनी परीक्षा दिली होती, किती ॲबसेंट होते, पास किती होते आणि पेपर 1चा किती टक्के रिझल्ट लागलेला आणि पेपर 2चा किती टक्के लागलेला आहे. तर पहा, पेपर 1चा 11.47% रिझल्ट लागलेला आहे, जो मागील सर्व रिझल्टच्या मानानं जास्त आहे. पेपर 2चा 11.13% लागलेला आहे, तो पण जास्त आहे. मागे 3%, 2%, 5% असे रिझल्ट आलेले आहेत 2013पासून. आणि टोटल रिझल्ट पहा, 11.28% आहे. तर ही परीक्षा बघा 1,90,901 विद्यार्थ्यांनी दिली होती आणि त्याच्यातील पास होते 21,892. टोटल आहेत 2,03,334. तर पास विद्यार्थ्यांची संख्या आहे आणि काही विद्यार्थ्यांचा जो रिझल्ट आहे तो रिझर्व्ह ठेवलेला आहे. त्यामध्ये रिझर्व्हमध्ये 16, 20, एकूण 36 विद्यार्थ्यांचा रिझल्ट त्यांनी रिझर्व्ह ठेवलेला आहे. त्यानंतर जर मीडियमनुसार घोषवारा म्हणाल तर इथं खाली पाहू शकता तुम्ही, मराठी मीडियमचे किती विद्यार्थी प्रेझेंट होते, अबसेंट किती होते, पास किती झाले, रिझर्व्ह किती आहे, टोटल किती होते आणि किती टक्के रिझल्ट लागलेला आहे. हे आहे मीडियम वाईज घोषवारा पहा. त्यानंतर गणित व विज्ञानच्या अनुषंगाने आणि सामाजिक शास्त्रानुसार सुद्धा इथं घोषवारा त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. तर तुम्ही तो अभ्यासू शकता. एकूणच रिझल्ट तुम्ही इथं पाहू शकता. अशा प्रकारचं शुद्धीपत्रक आणि अंतिम निकाल परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. कधी? तर 3 फेब्रुवारी 2026 रोजी. तर पहा, जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्यांनी आता टेटचा अभ्यास करायला काय हरकत नाही आणि ज्या विद्यार्थ्यांचं बॅडलक झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी पुन्हा जोमानं कार्य करायला हवं. तुम्ही एखाद्या चांगला चॅनल चूज करून त्या चॅनलमार्फत काय करा, अभ्यास करा. आणि माझ्यासुद्धा चॅनलवर मी 2013पासून 2024पर्यंतच्या प्रश्नपत्रिका सोडून अपलोड केलेल्या आहेत, त्याचाही अभ्यास करा. तसेच जर तुम्ही TIT टेटचा अभ्यास करत असाल तर नक्की ती प्लेलिस्ट ओपन करून त्याचाही तुम्ही उपयोग करून घेऊ शकता. तसेच जर तुम्ही CTET देत असाल तर CTETसाठी सुद्धा मी काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत जे अत्यंत उपयोगी आहेत. धन्यवाद.